shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बस स्थानकात प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या महिलेला कोतवाली पोलिसांनी अटक केलंय. रंजना भांड्या चव्हाण असे अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. तिच्या ताब्यातून 25,000 रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. शहाजा समीर सय्यद या 28 मे रोजी मुलासमवेत करंजी येथे जाण्यासाठी माळेवाडा बस स्थानकात बसमध्ये चढत होत्या. त्यावेळी मुलाच्या खिशामध्ये ठेवलेले मंगळसूत्र चोरीला गेले होते. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिल्ली गेट येथील सिद्धिबागेत एका युवकाने अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. संतोष रोकडे असे युवकाचे नाव असून त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस निरीक्षकांवरील कारवाईचा अधिकार मला नाही, तो वरिष्ठांना आहे. फक्त अहवाल पाठवायचा अधिकार मला देण्यात आला आहे. त्यामुळे ज्या काही तक्रारी आहे त्या लेखी स्वरूपात द्या. दरम्यान तुमचा जर या अधिकाऱ्यांवरही विश्वास नसेल तर वरिष्ठ अधिकारी IG यांच्याकडेही चौकशीची मागणी तुम्हाला करता येईल. विना चौकशीची कारवाई करण्यास पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी नकार देत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भागीदारीत कंपनी सुरू करण्याचे सांगून सराफ व्यावसायिकांकडून वेळोवेळी 59,32,500 रुपये रक्कम घेतली. प्रत्यक्षात भागीदार न करता आणि घेतलेली पैसे परत न करता फसवणूक केल्याची घटना केडगावमध्ये घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात सराफ व्यावसायिकाचा चुलत भाऊ आणि चुलत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. केडगाव येथील निशा पॅलेस परिसरातून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. चोरीची ही घटना शनिवारी घडली. याबाबत गोपीनाथ तुकाराम घुसाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय संहिता कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.